परळी नगरपरिषद निवडणूक, काँग्रेस वंचित बहुजन आघाडी एकत्र, उद्यापासून प्रचाराला जोरदार सुरुवात. आगामी 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या परळी नगरपरिषद निवडणुकीत काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र येत महाआघाडीची घोषणा करण्यात आली आहे. परळीचा विकास, भ्रष्टाचारमुक्त कारभार आणि सर्वसमावेशक नेतृत्व या तीन मुद्द्यांवर ही आघाडी उभी राहणार आहे. उद्या सर्व उमेदवारांच्या उपस्थितीत प्रचाराचा नारळ फोडत प्रचाराला अधिकृत सुरुवात होणार असल्याची माहिती शहर अध्यक्ष बहादूरभाई आणि वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव मिलिंद घाडगे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. काँग्रेस वंचित आघाडीची स्पष्ट भूमिका: परळी स्वच्छ आणि सुंदर, पारदर्शक व्हावी. सत्ताधारी पक्षांच्या भोंगळ, अनागोंदी कारभारामुळे परळीचा विकास खुंटला असल्याचा आरोप आघाडीकडून करण्यात येतो आहे. भ्रष्टाचार थांबवण्यासाठी आणि परळीकरांना विश्वासार्ह कारभार देण्यासाठी ही आघाडी एकत्र आली आहे, असा विश्वास नेत्यांनी व्यक्त केला आहे. आमचे काही उमेदवार फोडण्याचा प्रयत्न सत्ताधारी पक्षाकडून झाला, तसेच छाननी प्रक्रियेतील गोंधळ हा नियोजनबद्ध होता, असे बहादूरभाईंनी सांगितलं आहे. परळीकरांना योग्य पर्याय देण्याचा आमचा प्रयत्न रोखणे कोणाच्या हाती राहणार नाही, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. नगराध्यक्षपद काँग्रेसकडे, उपनगराध्यक्षपद वंचितकडे, जागावाटपाचा निर्णय पत्रकार परिषदेत जाहीर करण्यात आला. पक्षजागा: काँग्रेस 15, वंचित बहुजन आघाडी 6, एकूण 23 जागा. परळीला नव्या दिशेनं नेण्यासाठी ही आघाडी यशस्वी होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. विकासाचा विजय आणि परळीकरांचा विश्वास हाच आमचं ध्येय आहे. परळीकरांनी आम्हाला आत्मविश्वासाने साथ दिल्यास परळीचे भविष्य उज्ज्वल बनवू, असा विश्वास घाडगे यांनी व्यक्त केला. भ्रष्टाचारमुक्त, पारदर्शक आणि लोककेंद्रित परळी घडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असा निर्धार यावेळेस व्यक्त केला. नेते आणि सर्व उमेदवारांची उपस्थिती. या पत्रकार परिषदेला काँग्रेसचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य अनिल मुंडे, ज्येष्ठ नेते प्रकाश देशमुख, तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश मुंडे, तसेच वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट संजय रोडे, बाला रिपीट. या पत्रकार परिषदेला काँग्रेसचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य अनिल मुंडे, ज्येष्ठ नेते प्रकाश देशमुख, तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश मुंडे, तसेच वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट संजय रोडे, बाळासाहेब जगतकर, गौतम साळवे यांच्यासह सर्व उमेदवार उपस्थित होते. या सर्व बातमीचा आढावा घेतला आहे परळीतून आनंदा तुपसमुद्रा यांनी. अतुल्य महाराष्ट्र न्यूजच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करा.